शिक्षकांना आता सक्तीची सेवानिवृत्ती. हो, महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठी एक मोठा निर्णय आला आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अगदी स्पष्ट आहे. जे उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना निवृत्त व्हावं लागेल.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे एक परीक्षा.
त्यांना निवृत्त व्हावं लागेल.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे एक परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे Tet.
तर याचा थेट परिणाम पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांवर होणार आहे.
म्हणजे नोकरीत टिकून राहायचं असेल तर ही पात्रता परीक्षा पास करणं आता बंधनकारक आहे.
आता पात्रता सिद्ध करायला दोन पर्याय दिले आहेत. एक तर राज्याची TET किंवा केंद्राची CTET.
दोन्हीपैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण केली तरी चालेल. पण हो, यासाठी वेळेचं बंधन नक्की आहे.
आणि ही पात्रता सिद्ध करण्यासाठी फक्त 2 वर्षांचीच मुदत देण्यात आली आहे.
या 2 वर्षांमध्ये परीक्षा पास करण्यासाठी शिक्षकांना एकूण सहा संधी मिळणार आहेत.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. तो अंतिम आणि बंधनकारक आहे.
तर मग प्रश्न हा आहे की हजारो शिक्षकांसाठी नोकरी टिकवण्याची ही खरंच शेवटची संधी आहे का?